तर इथे तुम्ही पाहू शकता सकाळच्या वाजलेल्या आहेत 7 वाजून 25 मिनटं झालेली आहेत. आणि इथे माझ्या घरातली ना जी काही क्लिनिंगची कामं होती ती सगळी आवरलेली आहेत. आणि 7-7:30च्या सुमारास तुम्हाला कधी पण माझं घर ना अशा प्रकारे क्लीनच दिसेल, कारण की मी एक टार्गेटच ठेवलेलं आहे 7-7:30 ह्या दरम्यान घर पूर्ण क्लीन झालंच पाहिजे. आणि हे जे सोप्यावरती तुम्हाला दिसतंय ना कवर, हे साहेबांनी ऑनलाईन मागवलं होतं. तर ते टीपाईच्या खाली वगैरे ठेवतात ना, तर तसं होतं, पण याची ना रुंदी कमी होती, त्यामुळं मग त्यांना ते आवडलं नाही, तर त्यांनी ना साहेबांनी ते रिटर्न करण्याचा निर्णय घेतला. तर मी इथे ना सोप्यावरती टाकून बघितलं की सोप्यावरती व्यवस्थित बसतंय की नाही, पण सोप्यावरती पण कमी पडत होतं, त्यामुळं मग आता हे नाईलाजाने रिटर्न करावंच लागेल. आणि आता इथे तुम्ही पाहू शकता किचन पण एकदम क्लीन झालेलं आहे आणि सगळं लादी पोछा सगळं झालेलं आहे किचनमधलं. किचन काउंटर पण पूर्ण घासून वगैरे धुवून झालेलं आहे. आणि आता इथे किचनची बाल्कनी पण बघा पूर्ण पांढरी शिपट एकदम स्वच्छ झालेली आहे. आणि बाहेर बघा इथे पाऊस पडलेला आहे, पूर्ण ओलं ओलं झालेलं आहे सगळीकडं. तर आता इथे तुम्ही पाहू शकता बेडरूम, तर बेडरूममधलं पण पूर्ण सगळं क्लीन आहे. पण इथे वैभवदादा झोपला होता, त्यामुळं मी जास्ती व्हिडिओ केला नाही. आणि हॉलची क्लिनिंग करण्यासाठी मी वैभूला आतमध्ये पाठवलं होतं बेडरूममध्ये झोपायला. आणि आजकाल ना हे भटके कुत्र्यांचा ना खूप सुळसुळाट झालेला आहे आणि सगळीकडे ना असे म्हणजे काहीतरी असं बघायला भेटतं यूट्यूबवरती की कुठे म्हणजे मोठ्या मोठ्या लोकांवरती असं कुत्रे ना अटॅक करतात आणि एकत्र येऊन 10-15 कुत्रे एकत्र येऊन अंगावरती येतात मोठ्या मोठ्या लोकांच्या. त्यामुळं मग लहान मुलांचं तर बाहेर निघणं खूप म्हणजे धोक्याचं झालेलं आहे. काय ना काहीतरी उपाय केलाच पाहिजे या गोष्टीवरती. तर म्हणजे तुमच्या इकडे पण कुत्र्यांचं असंच सुळसुळाट चालू आहे का, हे नक्की कमेंटमध्ये कळवा. तर आता इथे मी आली आहे किचनमध्ये आणि किचनमध्ये हे घासलेली भांडे वगैरे होते तर ते मांडणीला लावून घेते. आणि ना ॲक्च्युली रात्री साहेब आले नव्हते घरी, साहेब ना तिकडेच थांबले होते मुक्कामला मुंबईमध्येच. तर आम्ही रात्री ना डाळ भात वगैरे बनवला, जेवण केलं आणि त्यानंतर झोपलो होतो. तर भांडे घासायचं ना राहून गेलं होतं, फक्त भांडे ना मी म्हणजे सगळे मुसरं वगैरे काढून धुवून ठेवले होते आणि सकाळी आता घासले.
आणि आता इथे ना नाश्ता बनवण्याची तयारी चालू झालेली होती. तर नाश्त्याला ना मी शाबूचे वडे बनवावं असं ठरवलं होतं, कारण की रात्री शाबू भिजू घातला होता, तर शाबूचे वडे बनवावं म्हणून ठरवलं. पण अनुष्का बोलली की शाबूचे वडे बनवण्यापेक्षा मग आलू पराठा बनव. तर त्यानंतर मग ना प्लॅन चेंज झाला आणि शाबूचे वडे बनवणं हे कॅन्सल झालं आणि आता आलू पराठेच बनवणार आहे. तर त्यासाठी इथे मी ना 3 बटाटे घेतलेले आहेत, छोटे मोठे साईजचे आहेत, आता परफेक्ट साईज नाही, पण अशा प्रकारे 3 बटाटे घेतलेत. आणि ह्या 3 बटाट्यामध्ये ना आलू पराठे कमीत कमी 5-6 तरी आलू पराठे बनतातच याच्यामध्ये चांगले. तर आता हे 3 बटाटे मी उकडून घेणार आहे आणि त्यानंतर मग आलू पराठा बनवणार आहे. आणि साहेब ना थोड्या वेळाच्या नंतर येणार आहे असं सांगितलं होतं त्यांनी. तर मग मी विचार केला की नंतर डाळ भात भाजी वगैरे काहीतरी बनवावं. आणि असं पण आलू पराठा बनवला ना तर ते जे बटाट्याची भाजी असते ना, तर ती भाजी ना दुपारच्या जेवणासाठी पण होईल. म्हणजे सुकी भाजी एक आणि नंतर काहीतरी आमटी वगैरे बनवावी आणि चपात्या भात वगैरे बनवावा असं मी ठरवलं होतं. दुपारच्या जेवणामध्ये हे अशा प्रकारे बनवावं म्हणून ठरवलं होतं. पण त्यानंतर मग साहेबांचा फोन आला आणि त्यांनी सांगितलं की मी आत्ता येणार नाही, तर मी डायरेक्टली संध्याकाळी येणार आहे, कारण की काम अजून आहेतच भरपूर, त्यामुळं मला आत्ता यायला जमणार नाही असं सांगितलं त्यांनी. तर आता इथे बटाटे उकडत होते तोपर्यंत मी इथे आता पीठ मळून घेते. आणि पीठ मळण्याच्या आधी मी हे सगळं धुवून घेतलं, पोळपाट बेलणं आणि हे जे मोठी परात आहे ती पण धुवून घेतली. आणि आता ह्याच्यामध्ये पीठ मळणार आहे. आणि आलू पराठा बनवायचा म्हणलं की अनुताईचं ते एकच भाजी फेवरेट असते. मला ना ते कांदा वगैरे टाकून ते बनवतात ना आलू पराठा, धना पावडर, जिरा पावडर वगैरे टाकून आणि लिंबूचा रस वगैरे टाकून ते बनवतात ना भाजी, तशा प्रकारचा आलू पराठा एकदा बनवायचा आहे. पण कधी पण आलू पराठा बनवायचा म्हणलं की अनुताई सांगते की ही अशा प्रकारचीच भाजी बनव. तर काय माहिती तिला भरपूर आवडते ही भाजी, त्यामुळे ती सतत हीच भाजी बनव असं सांगते. तर आता इथे ना आलू पराठा बनवण्यासाठी मी पीठ घेतलं आहे अगोदर जेवढं पाहिजे तेवढं. त्यानंतर त्याच्यामध्ये ना ओवा थोडासा असं हाताने क्रश करून टाकलेला आहे. त्यानंतर ना थोडंसं ना इथे कसुरी मेथी थोडंसं हाताने असं चोळून टाकली. आणि आता ना म्हणजे ऑलरेडी मीठ तर टाकलेलंच आहे याच्यामध्ये, तर पिठामध्ये तर आपण मीठ टाकतच असतो.
तर त्यानंतर इथे थोडंसं हळद पण ॲड केली, म्हणजे कलर थोडासा चांगला यावा पराठ्याला, त्यासाठी ना हळद पण ॲड केली. तर आता ह्या पिठामध्ये ओवा, कसुरी मेथी, हळद आणि मीठ हे सगळं मिक्स करून घेतलं आणि ह्या पिठाचा एक छानसा डो करून घेतला. त्यानंतर थोडंसं असं वरतून हाताला तेल लावलं आणि पीठ चांगलं असं मळून घेतलं. आणि आता हे पीठ ना 10-15 मिनटासाठी असंच ठेवणार आहे मी, ज्यामुळं पीठ एकदम चांगलं मुरून निघतं. तर आता इथे आंघोळीला पाणी ठेवणार आहे मी, कारण की आता वैभवदादाच्या शाळेचा टाईम होईल हळूहळू, त्यामुळं आता इथे नाश्त्याची तर तसं तर अर्धी तयारी झालेली आहे आणि आता वैभवदादा उठलेला पण आहे, त्यामुळं आता पटकन मी आंघोळीला पाणी ठेवलं त्याच्या. आणि इथे ना बटाटे थोडेसे जास्तीच शिजले होते, तर म्हणजे 3 शिट्ट्याच फक्त केल्या मी, तर तरीसुद्धा एवढे बटाटे शिजले, कारण की ना ही शिट्टी ना मोठ्या कुकरची लावली होती मी आणि त्यामुळं शिट्टी पटापट होत नव्हती. आणि मला वाटत होतं की म्हणजे शिट्टी 3 शिट्ट्या झाल्या की बंद करावं, पण शिट्टी होतच नव्हती, त्यामुळं ते हाताने उचलून उचलून मी केल्या कशा तरी शिट्ट्या आणि त्यामध्ये ना आळू म्हणजे जे बटाटे आहेत ते जास्ती शिजले. तर आता इथे मी वैभवदादाला आंघोळीचं पाणी उतरून दिलं आहे आणि तो गेला आंघोळीला, तोपर्यंत इथे मी पटापट सगळे बटाटे जे आहेत ते सोलून घेते. आणि बटाटे ना सोलताना मी पाण्यामध्ये वगैरे टाकत नाही, कारण की पाण्यामध्ये जर बटाटे टाकले ना मग ते थोडंसं असं ओलसर होतात. आणि अशा प्रकारे जर आपण डायरेक्टली काढल्या काढल्या असं जर आपण थोडंसं थंड होऊ दिलं ना तरीसुद्धा म्हणजे बटाटे जे आहेत ते म्हणजे एकदम पटापट पण निघतात. आणि या बटाट्याने जर काही बनवायचं असेल ना तर ते म्हणजे असं म्हणजे भाजी जी आहे ते ओली होत नाही, तर एकदम सुकी सुकी भाजी होते आणि त्याच्यामुळे जे आपले आलू पराठे वगैरे आहेत ते जास्ती असं फुटत वगैरे नाहीत. तर आता इथे तुम्हाला दिसत असेल याच्यातून वाफ निघते, तर मी ना असं प्लेटीमध्ये ठेवूनच त्याचे पटापट साली काढल्या होत्या, कारण की ना त्याला थंड करण्यासाठी टाईम नव्हता माझ्याकडे, त्यामुळं मी असंच काढलं जसं होईल तसं तसं. तर आता इथे तेलाची कॅटली उघडली तर तेल संपलं होतं, तर आता मी तेल जे आहे ते रिफिल करून घेते कॅटलीमध्ये.
आणि तेल ना पॅकेटमधलं म्हणजे ना असं पूर्ण पॅकेट जरी खाली झालं तरीसुद्धा ना त्या पॅकेटमध्ये एका भाजीचं तेल चिटकलेलं असतं. त्यामुळे ना मी कधीच असं म्हणजे डायरेक्टली असं हे करून फेकून देत नाही याचं जे पाऊच असतं ते. तर त्याला ना पूर्ण त्यातलं जे तेल आहे ते पूर्ण असं दाबून बाहेर काढलं आणि त्यामध्ये म्हणजे जवळजवळ अर्धा चमचा तर तेल निघालं त्याच्यामध्ये. तर आता इथे मी एक चमचा अजून ॲड करते याच्यामध्ये आणि आता याला फोडणी देऊन घेते. तर आता इथे ह्या डब्यातलं जे जे अख्खा मसाल्याचा जो डब्बा आहे मसाल्याचा, तर मी पावडरच्या मसाल्याचा वेगळा डब्बा ठेवलेला आहे आणि अख्खे जे मसाले असतात त्याचा वेगळा डब्बा ठेवलेला आहे. तर याच्यामध्येच मी राई जिरे पण ठेवते. तर राई जिरे पण त्याच्यातली ना राई संपली होती, तर इथे मी राई भरून घेतली आणि थोडंसं ना उरली होती राई, तर मी जिऱ्यामध्ये मिक्स करून घेतली. म्हणजे जिरे पण दोन ह्याच्यामध्ये ठेवलेले आहेत आणि आता राई पण म्हणजे एक भरलेला डब्बा आहे राईचा वेगळा आणि जिऱ्याचा वेगळा भरलेला डब्बा आहे. आणि त्यानंतर इथे राई जिरे मिक्स असलेलं एक वेगळं बनवलं आहे मी. तर आता इथे पटकन मी तेलामध्ये राई जिरे टाकले आणि राई जिरे जसे तडतडले तसं मी याच्यामध्ये आता कढीपत्ता टाकायचा होता मला, तर कढीपत्ता नव्हता माझ्याकडे, तर थोडासा शिल्लक भेटला कढीपत्ता, पण तो ना सुकलेला होता थोडासा, तर तो सुकलेला कढीपत्ताच मी याच्यामध्ये टाकून घेतला. त्यानंतर यामध्ये टाकलं हे म्हणजे मिरची आणि लसूण वाटलेलं होतं, तर ते ठेचा मी याच्यामध्ये ॲड केला आणि खरी चव ना ह्या ठेच्यामुळेच येते ह्या भाजीला. आणि त्यानंतर मी इथे भाजीला थोडासा कलर यावा त्यासाठी मी याच्यामध्ये हळद ॲड केली. आणि आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून याच्यामध्ये हे जे स्मॅश केलेले बटाटे आहेत, उकडलेले स्मॅश केलेले, तर हे बटाटे याच्यामध्ये ॲड करून घ्यायचे आहेत. आणि त्यानंतर हे सगळं असं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आणि बटाट्याला ना जो काही मसाला आहे तो पूर्ण लागला पाहिजे. तर इथे ना थोडंसं धना पावडर पण मी टाकलं टेस्टसाठी आणि थोडंसं जिरा पावडर टाकलं आणि बस झालं, आता दुसरं काही टाकणार नाही. आणि हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहे.
तर आता इथे भाजी बनवताना थोडंफार काही ना काहीतरी सांडलेलं असतंच, काही ना काहीतरी स्वयंपाक चालू असताना. तर मी ना थोडंसं जर काही असं सांडलेलं असलं तर पटकन डस्टरनी पुसून घेते, कारण की जे सांडलेलं असतं त्यामध्ये जर आपण पुढचा स्वयंपाक करायचं हे केलं ना तर मग ते सगळं म्हणजे जास्तीच घाण होतं. त्यामुळं जसं जसं होईल तसं तसं पटपट मी डस्टर फिरवत राहते. त्यानंतर आता इथे भाजी जी आहे ती मी एका ताटामध्ये काढून घेतली आणि आता ह्याचे ना जेवढे आपल्याला पाहिजे तेवढे छान असे गोळे करून घ्यायचे, कारण की एकदा पिठाला हात लावला पुन्हा भाजीला हात लावला तर ते ना पूर्ण खराब होत असतं. त्यामुळं पुन्हा ह्या भाजीला हात लावायची गरजच नाही. डायरेक्ट एक गोळा उचलायचा, पिठामध्ये टाकायचा आणि पराठा बनवायचा. तर अशा ह्याच्यामुळे ना म्हणजे पराठे लवकर पण होतात आणि जी भाजी जी आहे ती पण म्हणजे असं खराब होत नाही, म्हणजे पीठ वगैरे मिक्स होत नाही भाजीमध्ये.
किस यूट्यूबर के घर में हमने सबसे महंगा
तर आता इथे वैभवदादाची आंघोळ पण झालेली आहे आणि मी पटकन आता त्याला पराठे बनवून देते. तर आज ना 14 ऑगस्ट आहे, त्यामुळं म्हणजे उद्याची तयारी जी आहे 15 ऑगस्टची जी तयारी आहे ती त्यांची चालू आहे सध्या शाळेमध्ये. तर त्यामुळं थोडंसं त्याला लवकर जायचं होतं रोजच्यापेक्षा. तर आता इथे मी थोडंसं पीठ घेतलं आणि त्याला त्याची वाटी बनवली. त्यामध्ये जो बटाट्याच्या भाजीचा जो गोळा बनवला होता तो गोळा त्याच्यामध्ये टाकला आणि पुन्हा त्याला अशा प्रकारे सील केलं, जसं पुरणपोळी जसं बनवतो तशा प्रकारेच. आणि त्यानंतर याला आता लाटून घेणार आहे. आणि पराठे बनवताना ना मी पराठे बनवू द्या किंवा शेंगदाण्याची पोळी बनवू द्या किंवा पुरणाची पोळी बनवू द्या, मी ना त्यातलं जे म्हणजे जे भाजी आहे किंवा जे काही शेंगदाण्याचं कूट वगैरे जे काही आहे पुरण वगैरे, तर ते ना एकदम भरभरून भरते आणि त्यामुळं म्हणजे सगळ्यांना आवडतात पराठे हे पुरणपोळ्या वगैरे असं भरभरून बनवलेल्या. नाहीतर ना ते असं पातळ पातळ बनवायचं म्हणलं ना तर मग ते साहेब तर बोलतात की मग त्यापेक्षा चपातीच बनवलेली बरी असे बोलतात. त्यामुळं ना कधी पण मी शेंगदाण्याच्या पोळ्या बनवायचं, पुरणाच्या पोळ्या किंवा आलू पराठा हे सगळं असं ना थोडंसं असं मीडियम साईजचंच बनवते, म्हणजे जास्ती पातळ पण नाही आणि जास्ती जाड पण नाही अशी बनवत असते. आणि जो मसाला आहे त्यातला तो सगळीकडे पोहोचला पाहिजे काटोकाट. तर अशा प्रकारे मी पोळ्या वगैरे बनवत असते आणि आलू पराठा बनवत असते.
हे धर वैभव. हा. केचप देऊ का? त्यानंतर इथे ना मी थोडंसं पनीर बनवलं होतं. तर घरामध्ये जे दूध होतं ते खराब झालं होतं, तर त्यामध्ये ना थोडंसं लिंबाचा रस टाकला आणि दूध छानपैकी फोडलं आणि म्हणजे ते खराब केलं आणि त्यानंतर मग त्याचं ना पनीर बनवायला ठेवलं होतं. तर पनीर एकदम छानपैकी तयार झालं होतं. तर मग मी विचार केला की आता आलू पराठे तर झालेले आहेत सगळ्यांसाठी, तर आता पनीरचा 1-2 पराठा बनवावा. तर जे काही पनीर बनवलं होतं ते यूज पण होईल आणि खूप टेस्टी लागतो म्हणजे पनीरचा पराठा. तर एकदम साधं सिंपल आहे. तर ना पनीर जे आहे ते अशा प्रकारे मी ह्या छोट्याशा खिसणीने किसून घेतलं, कारण की जे काही गाठी वगैरे असतात त्यामुळं पराठा फाटू शकतो. त्यामुळं ना अशा प्रकारे व्यवस्थित असं खिसून घेतलं. नंतर त्यामध्ये ना थोडंसं चवीपुरतं मीठ टाकलं आणि फक्त मीठ जरी टाकून केलं ना तरी पण छान लागतं, पण मी याच्यामध्ये थोडंसं लाल तिखट, धना पावडर आणि जिरा पावडर थोडंसं ॲड केलं आणि आता हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहे आणि याचं जे पुरण तयार होईल त्याच्याने मी पराठा बनवणार आहे.
तर आता इथे बघा पराठा पनीरचा, जसा मी आलू पराठा बनवला होता ना तसाच सेम टू सेम बनवला आहे, म्हणजे तशा प्रकारेच तशा पद्धतीनेच बनवलेला आहे. आणि आता इथे ना व्हिडिओ जास्ती मोठा होत होता, त्यामुळं मग मी तो पराठा बनवण्याची प्रक्रिया जी आहे ती दाखवली नाही. तर जसं पुरण भरतात तसं पुरण भरलं पनीरचं आणि त्याच्याने पराठा बनवला. तर तो चौकोनीवाला पराठा असतो ना, तर तो काही मला खास जास्ती आवडला नव्हता. पण हे जे आपल्याला सवय आहे ह्या अशा गोल पोळ्यासारखा पराठा बनवायची, तर मला हेच पटकन जमलं आणि पटकन मी केला पराठा. तर आता इथे आम्ही नाश्ता वगैरे करून घेतो, कारण की वैभवदादाचा नाश्ता झाला आणि तो गेला आहे त्याच्या शाळेमध्ये. तर नाश्ता वगैरे झाला अनुष्काचा माझा, आणि त्यानंतर मग मी इथे आता पुन्हा आली आहे किचनमध्ये. तर किचनमध्ये ना काही असं बनवायचं म्हणलं तर खायला तर खूप टेस्टी लागतं, पण त्याचबरोबर भरपूर पसारा होतो त्यामुळे. तर आता इथे भांडे पण पडलेले आहेत, तर कढई वगैरे सगळं घासायचं बाकी होतं, कढई ताट वगैरे तवा वगैरे सगळं. तर ते मी वॉश बेसिनमध्ये ठेवलं आणि त्यानंतर गॅस स्टोव जो आहे तो ओल्या कपड्याने पूर्ण स्वच्छ असं पुसून घेतला. किचन काउंटर पण पुसून घेतलं, कारण की सकाळी मी गॅस घासून घेतला होता शेगडी, त्यामुळं पुन्हा पुन्हा घासायची गरज नाही. फक्त आता ओल्या कपड्याने स्वच्छ पुसून घेतलं, कारण की कुठे कुठे पीठ वगैरे काही उडालेलं होतं, तर पुसून घेतलं. आणि त्यानंतर ना मग आता इथे भांडे घासून घेते. आणि फ्रेंड्स, आता हा जो व्हिडिओ आहे तो मी इथेच थांबवते, कारण की याच्या पुढचा व्हिडिओ मी काही बनवलाच नव्हता. तर आता हा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा लवकरच भेटूया आपण नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्त राहा आणि मस्त राहा. बाय.